गेवराईत राडा, हाके पंडितांचे समर्थक भिडले. हाके पंडितांची शाब्दिक बाचाबाची. महाराष्ट्रात सुसंस्कृत राजकारण्यांचा दुष्काळ. बीडच्या गेवराईत Laxman Hake आणि आमदार विजयसिंग पंडितांच्या समर्थकांमध्ये हा तुफान राडा झाला. त्यानंतर हाकेंनी पंडितांच्या राजीनाम्याची मागणी करून पंडितांचा थेट पापड्या असा उल्लेख केलाय, तर विजयसिंग पंडितांनीही हाकेंना स्ट्रीट डॉग म्हटलंय.
मला काल परवापासून लोक म्हणतात त्याला पापड्या म्हणतात. तो पापड्या पापड्या आमदार तो कुठे गेलाय? मुंबईला गेलाय. तो पापड्या म्हणतोय की मी सहभागी होणार. दे ना आमदारकीचा राजीनामा, हो ना सहभागी, कारण आम्ही सुद्धा मतदान दिलंय. आणि तुला काय जरांगेची काय चाटायची ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे आणि मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी हो.
जातीवंत नाही, स्ट्रीट डॉग येतो. हां, संबोधणं म्हणजे तिची लायकीच ती आहे. वास्तविक पाहता कसं आहे, आमच्याकडे एक म्हण आहे की जे काही डुकराबरोबर कधीच कुस्ती खेळायची नसती. हे रानडुकरं जे काही आहेत, आम्ही शेतकरी कुटुंबातले आहेत, शेतकरी म्हणून आम्ही त्या ठिकाणी इथं एक प्रतिनिधित्व शेतकऱ्यांचं करतो. त्याच्यामुळं अशा रानडुकरांना जे शेतीची पिकांची नासाडी करणार आहेत त्यांची जे काय आहे पायबंद करणं ही सुद्धा जबाबदारी आमची आहे.
मात्र या संघर्षाची ठिणगी पडली ते आमदार विजयसिंग पंडितांनी जरांगेंच्या समर्थनात लावलेल्या बॅनरवरून. हाच बॅनर Laxman हाकेंना खटकला आणि वादाचा भडका उडाला. आमदार विजयसिंग पंडितांनी मनोज जरांगेंना पाठिंबा देत मतदारसंघात चलो मुंबईचे बॅनर लावले. त्यानंतर ओबीसी बैठकीतून हाकेंनी विजयसिंग पंडितांवर आक्षेपार्ह विधान केलं. त्यानंतर हाकेंच्या विधानाचा निषेध करत पंडितांच्या कार्यकर्त्यांनी हाके यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. दरम्यान पंडित यांना आव्हान देत हाके गेवराईत पोचले आणि पंडित आणि ओबीसी कार्यकर्ते आमने सामने आले. चिडलेल्या पंडितांच्या समर्थकांनी हाकेंच्या वाहनावर दगडफेक करत चप्पल फेकली आणि हाकेंच्या कार्यकर्त्यांनीही हातात दांडके घेत पंडितांच्या कार्यकर्त्यांना प्रतिआव्हान दिलं. त्यातून संघर्ष आणखीनच टोकाला गेला. दरम्यान गेवराईमधील राड्यानंतर लक्ष्मण हाकेंसह 14 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर दुसरीकडे आमदार विजयसिंग पंडित यांच्या 8 समर्थकांवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तर विजयसिंग पंडितांच्या कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाकेंना गेवराईत पाय ठेवू देणार नाही असाच थेट इशारा दिलाय.
गेवराईत आले आणि खरं म्हणलं तर प्रशासनाने त्यांना येऊनच द्यायचं नव्हतं इथं, कारण की असं काही त्यांच्याकडून असं काही नव्हतं, त्यांनी येऊनच द्यायला नाही पाहिजे होतं.
दांडक्याची भाषा Laxman Hake बोलले, पण आज ज्या काल ते प्रतिकात्मक बोलले ना, आज स्वतः दांडकं घेऊन जर एक दुसऱ्या जिल्ह्यातला माणूस येऊन आमदाराला जर म्हणून तुम्ही ह्या दांडक्याने मारणार, तर कार्यकर्त्यांनी समजा फक्त घोषणा दिल्या समर्थनार्थ की त्यांना विरोधाला हाकेला विरोध केला नाही किंवा हाकेच्या एकेरी उल्लेख कुणी केलेला नाही, काही नाही. हाकेच्या सोबत जे असणारे लोक आहेत त्यांनी दगडफेक केलेली आहे.
हाके आणि पंडित समर्थक एकमेकांशी भिडलेले असले तरी वास्तविक दोन्ही नेत्यांकडून करण्यात आलेली विधानं पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न निर्माण होतोय. नेत्यांकडूनच डुक्कर, कुत्रे अशा पद्धतीनं एकमेकांवर खालच्या पातळीची टीका केली जात असेल तर कधी काळी राजकीयदृष्ट्या सुसंस्कृत असणाऱ्या महाराष्ट्राचं राजकारण नेमकं चाललंय तरी कुठल्या दिशेनं हा सवाल उपस्थित होतोय. Yogesh Kashid, Saam TV news, Beed.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.